समितीचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. आपण पाहिले तर देशात आणि राज्यात भाजप हा मोठा पक्ष आहे. या पक्षामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात इतर पक्षातून भरती सुरू आहे, परंतु जुन्या कार्यकर्त्याकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. जुने कार्यकर्ते सध्या निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत, परंतु पक्ष विचार करते का नाही याबाबत या कार्यकर्त्यांना साशंका आहे, शंका आहे. आपल्यासोबत मोहोळ तालुक्यातून तालुक्यातील पंचायत समिती गणातून निवडणूक लढवू इच्छिणारे गिरी महाराज आहेत. तर महाराज, काय सांगाल, का निवडणूक लढवू इच्छिता?
मी एक अ, समाजसेवा करण्याकरता की पंचायत समितीमधनं उमेदवारी अ, भारतीय जनता पार्टीकडून मागितलेली आहे आणि मी श्री म्हणजे क्रियाशील सभाचा आहे. एकोणीसशे त्र्याऐंशीपासून भाजप सेनेचं काम करतो आहे आणि त्यांनी मला सांगितलं की उमेदवारी पैसेवाल्याला भेटेल, तुमच्याकडे पैसे आहेत का? मी म्हणलं पैसेही माझे मतदार राजा जे आहे ते माझ्या ह्याच्यातले, ते पैसे घेणारी सगळी नाही जनता. आणि मला उमेदवारी
आता तुम्ही पै पैशाचा या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला. पक्षासाठी किती वर्ष काम केलात आणि काय काय काम केलं?
एकोणीसशे त्र्याऐंशीपासनं मी सर्व समाजाशी बांधील आहे आणि त्यांचे मी पक्ष ना मानता कोणी असेल त्याची समाजसेवा कोणाला उचलत नसलं उचलू लागणार काय असेल ते आपले समाजसेवा करतच आत्तापर्यंत आलो आहे. आणि ह्याच्याबदली मला दोन चार वेळा भाजपने तिकीट दिलेलं होतं. माझा म्हणजे भाजपची आमची ताकद नसताना मी लढलो आहे. माझे आठ नऊ दहा एकर जमीन पण गेली, सगळं काय असेल ते मी घालून बसलो आहे आता सध्या. आणि माझं शेवट वय पासष्ट आहे. आता मला शेवटच्या वेळेस पक्षानं मला उमेदवारी द्या द्यावी म्हणून माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी साहेब.
पक्षासाठी काय काम करत होता आणि काय कशी स्थिती होती तुम्ही काम करत असताना त्या काळात?
त्या टायमाला बिकट परिस्थिती की भाजप म्हणलं की शिवसेना म्हणलं की माणूस कोण थांबत नव्हतं. त्या ठिकाणी शेतकऱ्यापाशी जायचं, तुम्हाला काय पाहिजे म्हणायचं, पंचायत समिती लढायचं, जे झेडपीकडे जायचं, ही करा ती करा, किंवा पाणी नाही गावाला, ह्या गावाला ही नाही, अशा अनेक अडचणी होत्या. त्याच्यातनं आम्ही झटतच होतो. आणि ज्यावेळेस मी झेडपी लढवली ते एकोणीसशे एक्क्याण्णवला, त्यावेळेस माझ्याकडं सगळं पैसे संपल्यानंतर मी सायकलीवर प्रचार केला, बारकी बारकी पोरं घेऊन. त्या टायमाला हसत होती की हे उमेदवार कशाचा काय ह्या विषयी आम्ही ते मान मान्य केलं, ठीक आहे बाबा, आमची ताकद नसताना आम्ही लढलेलो आहे. आणि जनतेपर्यंत ह्या सावळेश्वर जिल्हा परिषद गटातनं मी स पूर्ण उमऱ्या उमऱ्यापर्यंत पोचलो आहे की माझी समाजसेवा आज पण मला ओळखत येते. की मग त्यांना मी विचारलं की मी पुन्हा उभा राहू का, तर उभा राहा म्हणले गिरी महाराज तुमच्या पाठीशी आहे, म्हणून मी पक्षाकडे आत्ता मी मागणी केलेली आहे.
सायकलवर प्रचार करत असताना काय अडचणी येत होत्या तुम्हाला? लोक स्वीकारत होती का?
हा, शिकारत होती अडचण म्हणजे कशी, या गावागानी सायकलीवर फिरताना सतरा वीस वर्षे आर डी मालक म्हणून होते. म्हणजे तुम्ही ही कशाला का काय करता, म्हणले ठीक आहे गिरी महाराज म्हणले. मी मग जनतेचे साथ होते. हा बाबा म्हणले योग्य उमेदवार आहे, सायकल येऊन फिरतो. मी म्हणलं मला कमीपणा म्हणा, माझ्याकडं पैसे संपले, मी समाजसेवेसाठी आत्तापर्यंत मी लढा लागलो आहे आणि मला न्याय मिळावा म्हणून गोटवाडीत आर डी मालक म्हणले ठीक आहे बाबा, तू एक ना एक वेळेस निवडून येणार आहे, तो तुम्हाला काय आम्ही काढून घे म्हणत नाही, काय नाही, लढवा असे सरळ सांगितलं. आणि मला काय अडचण येऊ दिली नाही त्यांनी, मी लढलो. आणि माझ्या म्हणजे गटातच दोन उमेदवार पडलं, मी भाजपचा होतो आणि सेनेचा बी होता. युती असताना दोन ड फार्म पडल्यामुळं माझा पराभूत झाला तिथं, मी मान्य केलं. आणि बारामतीला मी तीन
किती किती मतं पडली होती? काय
मला दोन अडीच हजार झेडपीला मतदान पडलं होतं त्यावेळेस, म्हणजे दोन अडीच हजार मतदान पडलं होतं.
काय काय कुठल्या कुठल्या पदावर काम केलं आणि कुठल्या कुठल्या नेत्यासमोर आंदोलन केली, कुणाकुणा सभा उधळल्या?
सभा म्हणजे ढोबळे आमदारची सभा उधळले किंवा पवारसाहेब चे बारामतीत असताना मी त्यांच्या सभा उधळल्या, त्या बारामती बंद केलेले आहे. बारामती बजरंग दलाचा संयोजक आहे. बारामतीमधनं तीन वेळा मला झेडपी नगरपालिकेला तिकीट दिलेलं होतं. मी तो एक वेळेस माझं फक्त डिपॉझिट नगरसेवक म्हणून वाचलेलं आहे. दोन वेळेस म्हणजे माझं मी अल्पसंख्यातला असल्यामुळं मला निवडून आणलं नाही. त्यांनी माझ्या मोरं एकाशी एक उद्योगपती टाकले आणि माझे पराभव केला. आणि दोन हजार अकराला मला एवढं पैसे दे तेवढं मी घेतले नाही, पक्षाचा मान राखून मी लढवतच राहिलो तिथनं. आणि मी प
या सभा ज्या उधळल्या त्या काय कारण होती त्यामुळे?
की बारामतीत म्हणजे न्याय पाहिजे गोरगरिबाला, जे काय अडचण होती मराठवाडा बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्याबद्दल त्याच्या बाय मागून घेतलं, द्यायलाच पाहिजे म्हणलं हे ह्याच्या पाय. आणि जिथले काय का स्थानिक जे काय गोष्टी होत्या आमच्या वार्डात किंवा बारामतीत, ह्या मागणी मान्य करत नव्हते. मग मी म्हणलं पडलो जर असलं तर माझ्या वार्डात माझी जनतेची सेवा झाली पाहिजे, रस्ता पाणी काय असेल तर. तरी
ढोबळेंची सभा उधळली म्हणतात तर ती त्यामागे काय कारण होतं?
त्या टायमिंगला ते कामती गटातनं उभं राहिले होते आमचे सावळेसरचे जिल्हा परिषद संगीताबाई टेकाळे. ते आम्हाला येडे ही भाजप सैन्यवाले ईडीच आहे ते असेच ते त्यांच्या बोलण्यातनं ऐकलं. मग मी कामतीपासून सुरुवात केली, म्हणलं ह्या अशा मंत्र्याची सभा होऊन देऊन तर काय उपयोग, जनतेच्या म्हणजे लायक उमेदवार नाहीत, आमदार आहे ते हे आहे ते लायक नाही, ते जनतेची सेवा कशी करायची. मी म्हणलं काय उपयोग नाही. म्हणून ती मोहरं जात असताना मी मागं बोंबा मारत होतो. मग बरं त्यांची होता, त्यांनी म्हणले का असं गेले, अहो आमच्या गोरगरिबाच्या न्यायासाठी हक्कासाठी लढतो, तुम्ही काय करायला लागलाय, आमच्या नदीला पाणी नाही, जनतेपर्यंत गावापर्यंत कधी कोणाच्या पोचला नाही, तुम्ही काय करता म्हणलं.
आता हे सगळं काम करत असताना किती केसेस झेलल्या तुम्ही?
केशी भरपूर झाले त्या प्रत्येक ठिकाणी, कोल्हापूरला झाले त्या, बारामतीला झाल्या त्या, मोहोळमध्ये झाल्या त्या. आतबासा पण न्यायासाठी गोरगरिबाच्या हक्कासाठी दुसरी केस कुठली माझ्यावर नाही. आणि समक्ष आम्ही चार दोन तारखे केले त्यांचे त्यांनी मिटवलेलं आहे, म्हणजे न्यायासाठी मागत होतो.
आता या मोहोळ तालुक्यात मोठं परिवर्तन होताना दिसतंय. माजी आमदार राजन पाटील, यशवंत माने माजी आमदार या भाजपमध्ये यायला.
नाही यायले ती ही खरं आहे त्यांचं, ठीक आहे. आम्हाला त्याच्या म्हणजे पक्षाला आम्हाला काय एकच मागणी आहे की आमची सामान्य जे आतापर्यंत जे कार्यकर्ते आहे ते तळागाळापासनं ह्यांच्यावर न्याय द्यायला पाहिजे, शासनाने विचार केला पाहिजे. आमचं सत्तेत आहे, सरकार आहे, एकते दिवस सत्तात नव्हते तरी ह्याच माणसाने माझ्यावर निर्बंध बसवला होता. माझ्या डोक्याला जर भगवा गंध दिसला तर माझं प्रकरण करत नव्हती, बँकेतनं हाकाले गोरगरिबाचे ही भाजप सेनेच्या मनाची उलटबाजीमध्ये काढत होती. आणि हाच माणसं अजून उद्योगपती आमच्या बोकांडी आणून बसवा लागले ते. मग हा विषय घेतला पाहिजे की आम्हाला काटतरी कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे. तुम्ही घ्या, कुणीही घ्या, पण आम्हाला जुन्या कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे, हीच आमची मागणी आहे पक्षाकडं. म्हणून भाजपला सांगितलेलं आहे, आम्ही तळागाळातनं काम करतोय, आम्हाला बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद आहे, अटल बिहारी वाजपेयींचा आशीर्वाद आहे. आता मोदी साहेब
कोणाकोणाकडे मागणी केली आता उमेदवारीची?
म्हणजे नाना चव्हाण जिल्हा अध्यक्ष भाजपचे, स स सतीश काळे तालुका अध्यक्ष, रमेश माने त्यांच्याकडे केले. तालुक्यातले सगळे भाजपचे कार्यकर्ते होते, ज्येष्ठ नेते होते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी ही उमेदवारी मला मिळावी. मग मिळावी म्हणल्यावर ते म्हणले पैशाचं, मी म्हणलं पैसे राहणे को घर नाही, खाणे को रोटी नाही, सोने को बिस्तर नाही, माझं सगळं गेले. पाच वेळा मी इलेक्शन लढलेले ते, आणि ह्याच्यात काय नाही, मला न्याय पाहिजे म्हणलं. न्याय मिळाला तर मी जगणार आहे म्हणलं, नाहीतर मग पक्षाकरता जर तुम्ही तिकीट नाही दिलं तर आत्मदान दहन करावं लागणार मला याच्याकरता. का तर माझं आयुष्यच गेलं आहे, का तर मला कोण चांगलंच म्हणलं नाही आतापर्यंत. मी का तर ह्या पक्षात काम करत असताना मला कोण चांगलं म्हणलं नाही, म्हणून मला निर्णय घ्यावा लागणार काहीतरी म्हणलं. पक्षाने विचार माझ्या क करावा ही माझे मुख्यमंत्र्यांना विनंती आहे.
जर पाहिलं तर हे भाजपाचे जुने कार्यकर्ते आहेत. अनेक हाल अपेष्टा सोसत हा भाजपा पक्ष जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. पडत्या काळात या जुन्या कार्यकर्त्यांनी भाजपाला मोठी साथ दिली, परंतु सत्तेच्या काळात, सुवर्ण काळात हे कार्यकर्ते आता दुर्लक्षित होताना दिसत आहेत आणि कुठेतरी अन्याय होत होतोय असं या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. मला न्याय द्यावा अशी भूमिका देखील यांनी घेतलेली आहे. बीसीसी न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.